नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. नागपूरच्या सावनेरमधील अंबिका हॉटेलजवळ ट्रक आणि दुचाकीची धडक झाली. अपघातात एका तरुणाचा मृत्यू झालाय. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अंबिका हॉटेल परिसरात वारंवार अपघात होत असल्यानं तातडीनं स्पीड ब्रेकर बसवण्याची मागणी करण्यात आली आहे. नागपूरच्या कळमेश्वर तालुक्यातील दहेगाव डोरली शिवारात विहिरीत पडलेल्या बिबट्याचं अखेर रेस्क्यू करण्यात आलं. अनेक तासांच्या प्रयत्नानंतर बिबट्याला विहिरीतून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. दुंडेश्वर धोटे यांच्या शेतातील विहिरीत सुमारे 1 वर्षाचा बिबट्या पडल्याचं दिसलं होतं. नागपूर येथील जलद बचाव दलाकडनं ही रेस्क्यू मोहीम राबवण्यात आली. बिबट्यास पुढील उपचारासाठी सेमिनरी हिल्स वन्यजीव उपचार केंद्रात हलवण्यात आलंय. नागपूरच्या भिवापूर तालुक्यातील नांद परिसरात अस्वलानं शेतकऱ्यावर जीवघेणा हल्ला केला. प्रसंगावधान राखत शेतकरी प्रकाश किचक यांनी अस्वलाशी अखेरपर्यंत झुंज दिली. अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी जखमी झाले असून शेतकऱ्याला गावकऱ्यांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केलं आहे. ही संपूर्ण घटना FDCM वनमंडळाच्या हद्दीत घडल्याचं समजतंय. या घटनेनंतर उमरेड वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत. कृषी पणन मंडळानं हमी भावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केलंय, पण नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातल्या इस्लामपूरमध्ये सोयाबीन खरेदी करण्यासाठी अनेक जाचक अटी लावण्यात आल्यात. या जाचक अटींमुळे बहुतांश शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री न करताच परतावं लागतंय. यामुळे हमालीचा आणि वाहतुकीचा आर्थिक फटका देखील शेतकऱ्यांना बसतोय. शासनानं तातडीनं या जाचक अटी रद्द कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. साताऱ्याच्या पुसेगावमध्ये झालेल्या बैलगाडा शर्यतीत राज्यभरातून सुमारे 1100 बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये 5 बैलगाडा स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं, तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरणाऱ्या बैलगाड्यानं विशेष लक्ष वेधून घेतलं. या थरारक बैलगाडा शर्यती पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक पुसेगावमध्ये दाखल झाले होते. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बनावट देशी आणि विदेशी दारूची विक्री होते. रसायनयुक्त दारूमुळे अनेक तरुणांचं आरोग्य धोक्यात आल्यानं बनावट दारू विक्री बंद करण्याची मागणी ठाकरे Shivsena च्या वतीनं करण्यात आली आहे. ठाकरे Shivsena चे जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांनी उत्पादन शुल्क विभागाकडे निवेदनाद्वारे तात्काळ बनावट दारू बंद करण्याची मागणी केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला फोनवरून चांगलंच झापलंय. नाशिक महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या अधिकाऱ्याला मंत्री गिरीश महाजन यांनी फोनवरून खडे बोल सुनावलेत. वृक्ष लागवडीसाठी कमी अंतरावर खड्डे खोदल्यानं गिरीश महाजन अधिकाऱ्यांवर चांगलेच संतापलेले बघायला मिळाले. पुण्याच्या वाघोलीमध्ये रात्रीच्या सुमारास अज्ञात 5 तरुणांनी दहशत माजवत कोयत्याच्या साहाय्यानं दुकानासमोरील लाईट फोडलेत. ही घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. तर काही गाड्यांवर देखील त्यांनी कोयता मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये Shivsena च्या एका पदाधिकाऱ्याच्या घरासमोरील पार्क केलेल्या गाडीवर देखील कोयता मारल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पुण्यात काही केल्या कोयता गँगची दहशत काही थांबत नाहीये. आता तर पुणे शहरातील कोयता गँगचं हे लोण वाघोलीपर्यंत पोहोचल्यानं वाघोलीमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. नाशिकच्या Tapovan परिसरातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील यांनी उद्यान विभागाचे अधिकारी विवेक भदाने यांना फोन करून विचारणा केली. यावेळी उद्यान विभागाचे प्रमुख विवेक भदाने यांनी 2-4 प्रश्न आयुक्तांनाही विचारा असं म्हणत आपली भूमिका स्पष्ट केली. हा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून यावर आयुक्तांची भूमिका नेमकी काय याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.